त्या गाडीचं सर्व्हिसिंग प्रॉपर आपण केलं पाहिजे हे सर्वांना माहित आहे. आपण गाडीची काळजी घेतो.
लंडनच्याच एका याच्यामध्ये स्थापन करून ठेवलेलं आहे. परंतु आज मला प्रत्यक्ष असं जाणवतंय की या व्यासपीठावर आणि या सभागृहामध्ये माझ्या समोर बसलेले एकापेक्षा एक कोहिनूर हिरे मला समोर दिसत आहेत. आणि मी जे काही ऐकलं मगासपासून, मी आपणा सर्वांबद्दल जी काही माहिती ऐकतोय ती माहिती माझ्या डोक्यामध्ये एवढी आता जाम झाली की मी काय बोलणार आहे आता मला ते सुचत नाही आहे. मी गेले 3 तास इथे ऐकतोय की हे बोलेन मी, मी ते बोलेन, मी असं सांगेन, मी तसं सांगेन. पण आता खरोखर माझं डोकं जाम झालेलं आहे. मला काही म्हणजे काय बोलायचं ते सुचणार नाही आहे. तर मी एक अतिशय उत्तम प्रवक्ता जरी असलो या महाराष्ट्र राज्याचा, तरी कदाचित आजचं माझं भाषण हे कमी प्रतीचं असेल असं मला आत्ताच जाणवते. तरीसुद्धा असो, वारंवार मी एक गोष्ट ऐकत होतो अनेकांच्या तोंडून, आमकर साहेबांच्या तोंडून, इतर काही मान्यवरांच्या तोंडून, की मोठमोठे चांगले प्रतिष्ठित व्यक्ती समोर बसलेले आहेत, स्टेजवरती जागा नाही, वरती व्यासपीठावर जागा नाही आहे, परंतु कोण कुठे बसलं आहे या व्यक्ती या ठिकाणाला महत्त्व नसतं. म्हणजे तुम्ही खाली बसा किंवा वर बसा, तुमचं जे कर्तृत्व असतं ना त्याला फार मोठी किंमत असते. तेव्हा मी जरी आम्ही सगळे वर बसलो असलो आणि तुम्ही खाली असाल तरी आमच्यापेक्षा खूप काही गोष्टींमध्ये तुम्ही आमच्यापेक्षा पुढे आहात असं मला जाणवत होतं. मी स्वतःला आजपर्यंत खूप क्वालिफाईड, खूप अतिशय चांगला वर्तणूक असलेला, अतिशय उत्तम वक्ता, भल्या भल्यांना समोर घाम फोडणारा असं मी समजायचो. पण आज मला कळलं असं नसतं. आपल्यापेक्षाही खूप अनेक पटीने अशी प्रगत माणसं, अनेक क्षेत्रामधले मान्यवर आपल्यापेक्षा खूप असतात. आणि आज मला ते इथे खास करून जाणवायला लागलं. तर मी स्वतः इथे खुजा समजत होतो की मी इथे तुमच्यासमोर खूप छोटी व्यक्ती आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे मला आपण सर्वांनी इथे येण्याचा जो मान दिला, खास करून आपल्या या संस्थेचे अध्यक्ष आमकर साहेब यांचे मी आभार मानेन, कारण त्यांना मी फार पूर्वीपासून ओळखतोय. गेली 2 वर्ष तर त्यांचा आणि आमचा रोजचा संबंध येतोय. शिवसेनेचं जे महाराष्ट्र राज्याचं जे काही कार्यालय आहे, जिथून संपूर्ण राज्याचा गाडा हाकला जातो, त्या तिथे मला ते नेहमी माझ्या बाजूलाच खुर्चीवर बसायचे आणि अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी त्यांनी सुद्धा मला सांगितल्या. मी तर असं म्हणेन की त्यांनी मला शिकवल्या काही गोष्टी. मी त्यांच्याकडून काही चांगल्या गोष्टी शिकलो आणि त्यांचा उपयोग मी माझ्या दैनंदिन जीवनामध्ये, आयुष्यामध्ये करण्याचा प्रयत्न करत असतो.
आज आपण या इथे अनेक गोष्टी मांडल्या.
नमस्कार, मी लोककल्याण ग्राहक संस्थेची राष्ट्रीय अध्यक्ष, मुलुंड विभाग आणि मुंबईमधले सगळं कार्य करते. सामाजिक कार्यामध्ये मी जवळजवळ 16 वर्ष काम करते, पण राष्ट्रीय अध्यक्ष इथे लोककल्याण ग्राहक संरक्षण आणि जनकल्याण संस्था याच्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्षपदावर आल्यानंतर मी म्हटलं पहिलं अधिवेशन आपण मुलुंडमध्ये करावं, मुंबईमध्ये करावं आणि ह्याच्यासाठी भरपूर भरघोस प्रतिसाद मला मिळालेला आहे. विदर्भ, पुणे, नाशिक सगळ्या विभागातून आमचे पदाधिकारी इथे उपलब्ध आहेत. हा मेळावा लोकांना काहीतरी प्रत्येक कामामध्ये कुठेतरी मदत करणारा ठरणार आहे आणि ह्याची पोचपावती लवकरच तुम्हाला कळेल. दुसरी गोष्ट, मला 26 जुलैला आयकॉनिक अवॉर्ड हा मिळालेला आहे. तो 26 जुलै कारगिल दिवस विजय दिवस म्हणून मानला जातो. बऱ्याचदा लोकांना असं वाटतं की बाबा पाऊस आणि पाणी हे मुंबईमध्ये पूर्ण भरलेलं होतं, पण त्या दिवशी आम्ही विजय दिवस साजरा केला. मी बऱ्याच IPS आणि UPSCच्या मुलांसाठी हे कार्यक्रम करते आणि त्याच्यामध्ये मला या कर्नल्स लोकांचा खूप प्रतिसाद मिळतो. तर सगळ्यात महत्त्वाचं की त्यांना मी अभिवादन करते, त्यांचे आभार मानते की मला आयकॉनिक अवॉर्डनी सन्मानित केलेलं आहे. आणि ह्या मेळाव्यामध्ये तुम्हाला जे काही म्हणजे चांगलं चांगलं घेता येईल ते तुम्ही घ्यावं असंच माझी विनंती आहे आणि आमच्या लोकसंस्थेला तुम्ही सामील व्हावं एवढीच इच्छा हे करते. धन्यवाद.
लोककल्याणची जी संस्था आहे त्यामध्ये स्त्रियांचा वाटा किती आहे, किती तुमचे मेंबर आहेत?
हां,
ते तर 2 लाख असं काही सांगताय, तुमचा काय अंदाज आहे?
हो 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 तसं पाहायला गेलं तर लोककल्याण संस्थेमध्ये 2 लाखाच्या वर आमचे सभासद झालेले आहेत, सदस्य नेमणुका झालेल्या आहेत, पदाधिकारी झालेले आहेत, परंतु महिलांचा जो वाटा आहे तो आता बराचसा 50% तरी झालेला आहे. तो आम्ही 80% पर्यंत न्यायचा प्रयत्न करतोय. विदर्भातला माझा दौरा काही कारणास्तव मी करू शकले नव्हते, त्याच्यामुळे पण इथून पुढे माझे जे दौरे होतील त्याच्यामध्ये आम्ही छोट्या छोट्या कार्यक्रमांमधून महिलांनाही सामील करून घेणार आहोत. कारण महिला या घर आणि आजूबाजूचा जो आमचा विषय आहे, छोट्या छोट्या गोष्टी, बरेच मराठी असेल कोणत्याही घरामध्ये कोणत्याही गोष्टी बाहेर कुणी सादर करत नाहीत आणि पोलिसांकडे जायला घाबरतात, वकिलांकडे जायला घाबरतात. सो आमच्याकडे अशा टीम्स रेडी झालेल्या आहेत. इव्हन हॉस्पिटलच्या केसेस आहेत त्याच्यामध्ये सुद्धा लोक घाबरतात आणि बऱ्याच ठिकाणी मेडिक्लेम असतात, त्याचे पैसे मिळत नाही, इन्शुरन्सचे पैसे मिळत नाहीत. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही अभ्यास करून आमचे लॉयर्स आहेत, आमची टीम आहे, काम करते. सो मला असं वाटतं की महिलाही आता प्रत्येक ठिकाणी मदत मिळाली. मेन मुद्दा असतो राशनिंग. राशनिंगमध्ये आत्ता मला जस्ट ठाणा विटाव्यावरून आलं होतं की तांदळामध्ये मोती मिळाले आणि ते पांढरे तांदळासारखे होते, ते बनवले गेलेले होते आणि ते त्यात मिक्सिंग होता. सो महिलांना जेव्हा जेवण बनवतात तेव्हा माहिती पडतं की कुठे कुठे काय काय प्रॉब्लेम्स होतो. महिलाही आता आपल्या कंप्लेंट्स घेऊन माझ्याकडे यायला लागल्यात. सो आपण आता प्रत्येक वेळी त्यांचं निरसन करणार आहोत.
नमस्कार.
मॅडम, मला एक प्रश्न अजून एक आहे, महिलांसाठी काय सुविधा आहे?
महिलांसाठी तसं पाहायला गेलं तर आता जी लाडकी बहीण योजना आहे त्याचं आहे, परत राशनिंगमध्ये त्यांची नावं नाही आहेत, त्यांची नावं नोंदवणं, आधार कार्डमध्ये पण काही काही लोकांचे प्रॉब्लेम्स होतात, तर त्या सगळ्या कामांसाठी पण आपण त्यांना मदत करतोय. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये ज्या योजना येत आहेत तर त्या पूर्वी काय होत होतं की त्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हत्या. आता आम्ही प्रत्येक घरोघरी ते पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचा छानपैकी रिस्पॉन्स आम्हाला मिळतोय. तर त्यामुळे महिलांना याचा फायदा होणारच आहे आणि त्यांच्या घरातल्यांनाही होणार आहे. तर बाकी आता निकम साहेब सांगतील.
सर, तुम्ही काय सांगणार?
महिलांसाठी?
महिलांच्या संदर्भात का? हा, महिलांचं कसं आहे, महिला सशक्तीकरणाच्या बाबतीत आम्ही जास्त भर देतोय. ग्राहक संरक्षण कायद्यानुसार याच्यामध्ये महिलांवर होणारे सुद्धा अन्याय, त्यांची होणारी फसवणूक आणि वेळोवेळी कुठल्याही ग्राहक या नात्याने ज्या ज्या ठिकाणी जातात, एक महिला या नात्याने सुद्धा ते फसवण्याचा प्रयत्न करतात. तर अशा वेळी महिलांनी सक्षमीकरण, महिलांनी स्वतः जातीने लक्ष घालून त्या दुकानदाराला किंवा कोणत्या याला की जागेची फसवणूक होय यासाठी ते अति प्रयत्न करण्यासाठी आम्ही त्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करू शकतो.
तर या संस्थेची काही हेल्पलाईन नंबर वगैरे असं आहे?
नाही, आमचा कोड आहे जो आमच्या लोककल्याणच्या साईटवर आहे कोड, त्याच्यावर तुम्हाला सगळ्या लिंक्स मिळतील आणि त्याच्यावर सगळी माहिती मिळते.
हेल्पलाईन नंबर
इव्हन लोककल्याणचे जे यूट्यूब चॅनल्स आहेत त्याच्यावर तुम्हाला लोककल्याणमध्ये कोणकोणते नियम लागू होतात, 2019मध्ये काय बदल झाला, त्यानंतर आत्ता काही दिवसापूर्वी काही काही कायद्यांमध्ये काय बदल झाला, ते तुम्हाला सगळं त्याच्यावर मिळेल.
महाराष्ट्र शासन पंजीकृत पहिलं ग्राहक संरक्षण कायदा 1986 होता. त्यात 20 जुलै 2020ला तो कायदा बदल झाला आणि तो 2019 झाला आणि त्यावेळी कायदे एकदम कडक झाले आणि ग्राहक संरक्षण कायदा हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे एखाद्या कोर्टात एखादी तारीख जरी गेली किंवा केस जरी गेली तरी नियमानुसार 90 दिवसात त्याचा निर्णय आला. फक्त त्या माध्यमातून फार कडक म्हणजे ग्राहकांचे हक्क काय आहेत, रुग्णांचे हक्क काय आहेत, या संदर्भात जनजागृती करण्यासाठी आमचे विशेष प्रयत्न असतात.
सर, मला अजून प्रश्न आहे. जी लोककल्याण संस्था आहे तिची प्रोसिजर आहे, तर कोणाला जर मेंबर व्हायचं आहे, काय प्रोसिजर कशी आहे?
म्हणजे याच्यामध्ये जॉईन व्हायचं असेल तर कसं आहे, ग्राहक हा राजा आहे आणि सगळेच आपण पदाधिकारी असल्यापेक्षा आपण ग्राहक या नात्याने सगळीकडे फिरतोय. मग एखाद्याला खरोखर जर त्याच्यावर अन्याय होत असेल तर त्याच्या मजबूती करण्यासाठी त्याच्याकडे एक काहीतरी एक पॉवर पाहिजे. म्हणून ते आपल्या संस्थेच्या नियमानुसार जो काय प्रोटोकॉल आहे त्याप्रमाणे रजिस्ट्रेशन फी भरणे आणि त्या माध्यमातून फॉर्म भरून देणे, आयडेंटिटी देणे आणि त्या माध्यमातून आयडेंटिटी प्राप्त करणे आणि त्या माध्यमातून गळ्यात जर आयडी असेल तर समोरचा माणूस सुद्धा तो जरा थोडा वचकतो आणि त्याची जेणेकरून होणारी फसवणूक टळते.
पण आता सध्या आमचं असं चाललंय की बऱ्याच ठिकाणी आमचे पदं जेव्हा गेले, जसं साहेबांनी मध्ये सांगितलं की पदं आम्ही दिले पण त्यांनी कामं काही केली नाही, त्यांनी त्यांचा फायदा करून घेतला. त्यामुळे सध्या आम्ही पदं लगेच देत नाही आहोत, पूर्ण व्हेरिफिकेशन करून आम्ही देतो आहोत. त्यामुळे मुलुंडमध्ये ऑफिस केल्यानंतर सुद्धा, कारण काही पक्ष वेगवेगळे जेव्हा झाले त्याच्यानंतर पण आम्ही काही नियुक्त्या करून बघितल्या, त्याच्यामध्ये तोच प्रकार आढळला. सो आता विचार करूनच आम्ही हा निर्णय घेणार आहोत पदं देताना.
Thank you.
Thank you so much.